उमरी तालुक्यातील हातणी गावामध्ये युवकांनी पुढाकार घेऊन अखंड हरिनाम सप्ताह आणि भागवत कथा मोठ्या उत्साहात संपन्न झाला असून हातणी गावातील युवकांनी प्रेरणादायी काम केल्याचं यामध्ये दिसून आलंय.
अखंड हरिनाम सप्ताहामध्ये पहाटे चार ते सहा काकड आरती, सात ते नऊ ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, दहा ते अकरा गाथा भजन, एक ते चार भगवत कथा, पाच ते सहा हरिपाठ, आठ ते दहा हरिकीर्तन अशा प्रकारे रोज हातानी गावामध्ये कार्यक्रम पार पडले. तर हरिभक्त परायण संभाजी महाराज यांच्या कीर्तनातून युवकांना फार मोलाचं मार्गदर्शन करण्यात आलं आहे. युवकांनी व्यसनाच्या आहारी न जाता त्यांनी स्वतः जीवन जगत असताना चांगल्या प्रकारे कसं जगता येईल हा मोठा संदेश संभाजी महाराज यांच्या कीर्तनातून देण्यात आला. तर सात दिवस हातणी या गावामध्ये पंढरपूर अवतरलं असल्याचं दृश्य दिसून येत होतं. तर या कार्यक्रमासाठी युवक आणि गावातील समस्त गावकऱ्यांनी अथक परिश्रम घेऊन कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पाडला. प्रतिनिधी Amol Tekle, N T V news Marathi, Mudkhed, जिल्हा नांदेड.